रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील गेल्या कित्येक महिन्यांपासून रोह्यातील मुख्य रस्त्यावर न झालेल्या दुभाजनाचा विषय चांगला चर्चेत झालाय. यामुळे अनेकदा अपघात होऊन अनेकांना गंभीर दुखापत तर अनेकांना हातपाय फ्रॅक्चर सुद्धा झाले होते. तसेच वाहतूक कोंडीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात डोकेदुखी रोहेकरांना सहन करावी लागत होती. यामुळे रोहेकरांनी हे विभाजन झालंच पाहिजे असं सोशल मीडियावर चांगलंच विषय धरून ठेवलं होतं. याची दखल रायगडचे खासदार सुनील तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी घेतली व रोहा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे यावर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये अखेर असे निश्चित झाले, रोह्यामध्ये रस्त्याचे दुभाजन करणे हे खूप गरजेचं आहे. यामुळे खासदार तटकरेंनी यावर हिरवा कंदील दाखवत अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश दिले व काम सुरू करण्यास सांगितले. या विभाजनामुळे रोह्याला एक वेगळे सौंदर्य निर्माण होणार आहे. त्यामुळे रोहेकरांना वाहतूक कोंडी, अपघात तसेच अनेक समस्यांपासून सुटका मिळणार आहे. यामुळे रोहेकर नागरिकांकडून खासदार सुनील तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांचे सोशल मीडियावर कौतुकास्पद आभार मानण्यात येत आहेत.
शहराची निरंतर सेवा करणं, विकास करणं याच भूमिकेतून गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण काम करत आलो. शहरातील अत्यंत रस्ता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तम कॉन्क्रीटीकरणाचा बनवलेला आहे. डिवायडर करण्याचा मानस मी सुरुवातीलाच व्यक्त केला होता, पण त्या बाबतीमध्ये काहींच्या काही वेगळ्या
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.